एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा सु प्रेम नमस्कार एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे चांदवडच्या राहुड घाटात सकाळपासून तीन भीषण अपघात नागरिकांत संतापाचा उद्रेक सविस्तर वृत्त असे चांदवड तालुक्यातील राहुल घाटातील अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही दिनांक पाच ऑक्टोंबर रोजी सकाळपासूनच अपघातांचे सत्र सुरू राहिले आहेत हा अपघात एकदा मृत्यूचा सापळा ठरला आहे सकाळी नऊच्या सुमारास नाशिकहून मालेगावच्या दिशेने येणाऱ्या पत्र्यांच्या भरलेला कंटेनर आर जे चौदा जी पी सहा दोन चार चार तीव्र उतारावर ब्रेक फेल झाल्याने पलटी झाला कंटेनरमधील जड रील रस्त्यावर विखुरल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती या घटनेत चालक व त्याचा सहकारी गंभीर जखमी झाले असून त्यांना बजरंग रुग्णवाहिकेतून तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे दरम्यान रस्ता सुरळीत करण्याचे काम सुरू असतानाच आणखी एक अपघात घडला ऑइलने भरलेला टँकर त्याच वळणावर नियंत्रण सुटून भिंतीवर जोरदार धडकला यात चालक जखमी झाला असून टँकरमधून तेलगळती झाल्याने संपूर्ण रस्ता घसरडा झाला त्यामुळे वाहनांची वाहतूक एकेरी मार्गाने वळवावी लागली परिणामी घाटात मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास दिलीप अशोक देवरे राहणार निंबोळा हा शेतकरी ट्रॅक्टर क्रमांक एम एच एक्केचाळीस नऊ सहा सात नऊ दुहेरी ट्रॉलीत फीड घेऊन जात असताना रस्त्यावर सांडलेल्या ऑइलमुळे ट्रॅक्टर घसरून भिंतीला धडकला ट्रॉली पलटी होऊन फीडच्या गोन्या रस्त्यावर दुखुरल्या गेल्या सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही याच दरम्यान घाटात अजून रात्री तीन छोट्या वाहनांचे अपघात झाल्याची माहिती मिळत आहे गेल्या काही दिवसांपासून राहुल घाटात एका दिवसात तीन ते चार अपघात होणे हे नित्याची बाब झाली आहे याच संदर्भात उमराणी प्रेस क्लबच्या वतीने स्मशानभूमी परिसरात लक्षवेधी उपोषण करून या अपघातांविरोधात प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले होते परंतु दुसऱ्या दिवशी पुन्हा सलग तीन अपघात घडल्याने प्रशासनाच्या पंधरा दिवसात उपाययोजना या आश्वासनावर गंभीर प्रश्न उजन उपस्थित झाले आहे पुढील पंधरा दिवसात आणखी किती जीव जाणार हा प्रश्न आता स्थानिक नागरिकांच्या मनात प्रखरतेने घोंगावत आहे राहुल घाटातील या सततच्या अपघातामुळे नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत होत चालला असून प्रशासनाच्या निष्क्रियेवर संतापाची लाट उसळली आहे एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत जालटे सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद